कृष्णारी मनमन्य गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायकवाडी यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील तारीख आज पंधरा अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही करुणाधाम आश्रम सतधारा इथं आम्ही आ- मुक्कामाला रात्री होतो आणि तिथून निघून आता बराच वेळ झालेला आहे. आणि पुढे इथं बघा कशा अवघड परिस्थितीत परिक्रमावासियांना यावं लागतं. या मंडळी, या या या, हळूहळू उतरा. नर्मदे हार, हळू उतरा. हार या मंडळी, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
चला कैलास भाऊ हळू ये.
पडशाल बिडशाल जरासं सांभाळ या.
नर्मदे हर. चला
सांभाळ सांभाळ या.
चला, नर्मदे हर.
नर्मदे हर.
थांब.
नर्मदे हर.
चला मंडळी, आता उतरलो. चला, अजून एक खतरनाक म्हणजे लाकडी पूल तयार केलेला आहे आणि लाकडी पुलावरून आता परिक्रमावासी जात आहेत. हे पहा, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सुनील हळू रे, हळूहळू जा. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मंडळी चला, या मंडळी, या नर्मदे परिक्रमाचा आनंद लुटूया. चला, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. थोडा पुढे पुढे ये. नर्मदे हर.
हा, नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे, हर हर नर्मदे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे.